पहिले जाऊन एका इथे कॅफे कल्चर खूप छान आहे, खूप चांगले चांगले कॅफे आहेत. त्यापैकी एका कॅफेमध्ये नाश्ता करूया. त्यासाठी मी आता रामझुला म्हणून रिक्षा केली. तिकडे उतरून हा ब्रिज क्रॉस करून दुसरीकडे जायचं. तिकडे जर तुम्ही ऐकलं असेल साऊंड हिलिंगमध्ये मेडिटेशन करा, ते तसे सेशन इथे खूप सारे बघायला भेटतात शॉप्स. इथे इमेजेस फोटो बघितले, वरून खूप छान व्ह्यू दिसतो. हा आहे टॉप व्ह्यू. शुभ सकाळ मित्रांनो. आज Rishikesh मध्ये माझा तिसरा दिवस आणि आता मी निघालो आहे हॉस्टेलवरून. ते काही लोकल पॉईंट सांगितले मित्रांनी इथे, ते फिरूया आपण. सगळ्यात पहिलं जाऊन एका इथे कॅफे कल्चर खूप छान आहे, खूप चांगले चांगले कॅफे आहेत. त्यापैकी एका कॅफेमध्ये नाश्ता करूया, थोडीशी चहा कॉफी घेऊन मग आपण पुढे 4-5 पॉईंट आहेत ते फिरून येऊया. Rishikesh ची सकाळची, Rishikesh ची सकाळ. आता इथे थोडा नाश्ता केला, थोडा 2-3 दिवस कॅफेमध्ये थोडाफार खात होतो. आज थोडा इथे पराठा खाल्ला. तर रावत म्हणून इथे एक भोजनालय आहे, तिथे चांगले पराठा भेटतात. तपोवनचा रिक्षा स्टँड आहे तिथे आसपास तुम्हाला भेटेल. त्या इकडून आपण पुढे 2-4 ठिकाणी आहे तिकडे जाऊ. पहिल्यांदा एक Bhootnath Temple म्हणून आहे ते बघू, त्याच्यानंतर पुढे अजून 2-3 जे लागोपाठ असे स्पॉट्स आहेत ते फिरायला जाऊ. आता आपण चाललो आहे Bhootnath Temple बघायला. त्यासाठी मी आता रामझुला म्हणून रिक्षा केली, तिकडे उतरून हा ब्रिज क्रॉस करून दुसरीकडे जायचं आहे. तिकडे Bhootnath Temple आहे, तिथून वरून व्ह्यू चांगला दिसतो पूर्ण Rishikesh चा. ते बघूया आता तिकडे.
मान लो हरिद्वार जाए के पड़ी तो 8 बजे स्टेशन पर आके पड़ी। अब 8 बजे लगभग वो करे श्रृंगार देखी।
आपण मार्केट फिरतोय आणि इथलं एक प्रसिद्ध असं चोटीवाला रेस्टॉरंट तिकडे आलो आपण. इकडूनच पुढे भूतनाथ टेम्पलसाठी मार्ग आहे.
BhootnathTemple जाताना इथे छोटं खाली मार्केट आहे. तिकडे जर तुम्ही ऐकलं असेल साऊंड हिलिंगमध्ये मेडिटेशन करा, ते तसे सेशन इथे खूप सारे बघायला भेटतात शॉप्स इथे. जर तुम्ही इंटरेस्ट असाल तर करू शकता इकडे. आणि साऊंड बॉलचे पण विकायला भेटतात इकडे. त्याचप्रमाणे Rishikesh योगनगरी म्हणून ओळखली जाते, त्यासाठी खास आहे इथे. तर इथे पर सेशन सुद्धा योगा शिकवले जातात. ते सुद्धा इंटरेस्टिंगली करू शकता तुम्ही जर इंटरेस्ट असाल तर. सकाळ सकाळ असल्यामुळे आणि थोडासा क्राऊडेड कमी आहे, खूप शांतता आहे इकडे सुद्धा. इथून आपण सुरुवात करतोय भूतनाथ टेम्पलच्या ट्रेकसाठी. एक पाच पाच एक दीड किलोमीटरच असेल, जास्त नाही. मी मात्र तिथून सुरुवात केली आहे. तुम्हाला जे गेट दाखवलं ते तुम्हाला दिसतंय आपलं कुठे जायचं आहे मंदिर. ते फक्त थोडा स्टीफ आहे, 1-1.5 किलोमीटर चालत जायचं वर, तेवढा थोडासा दम लागेल पण वर्थ आहे. कारण मी जे इमेजेस फोटो बघितले वरून खूप छान व्ह्यू दिसतो. हा आता आपण बघूया वरून वर गेल्यावर व्ह्यू कसा आहे. पूर्ण Rishikesh चा व्ह्यू दिसतो साईडला. ह्या इथून आपण वर यायला सुरुवात केली होती आणि इथून असा हा रोड आहे, छोटासाच पॅच आहे ट्रॅकिंगचा. ट्रॅकिंग पण म्हणणार नाही, एक अर्धा 10, 15, 20 मिनटं फक्त हळूहळू चालत जरी आलं तर. आणि तुम्ही बघा, हे बघा, हे टेम्पल आहे वर दिसतंय, तिथे जायचं आपल्याला. त्या इथून शिड्या चढायला सुरुवात होते. आता वर चढण आहे, त्यामुळे हळूहळू चढायला सुरुवात करूया. आणि पायऱ्या एकदम सरळ बांधले, त्यामुळे कदाचित थकायला सुद्धा होते. म्हणजे थांबत थांबत जायचं, कारण मी बघितलं 6-7 माळे वर चढत जायचं आपल्याला शिड्या, ते लिफ्ट बिफ्ट काय असं नाही आहे. आता आपण वर चढायला सुरुवात केली आहे. आता फक्त सेकंड फ्लोअरवर आलं. त्या सेकंड फ्लोअरवर हा नजारा दिसतो इथे पूर्ण. हा आहे टॉप व्ह्यू. तिथे दिसतंय तिथे बिटल आश्रम आहे. कदाचित आपण थोड्या वेळाने तिथे सुद्धा जाऊ. आणि इथून बघा पूर्ण ते रामसेतू आहे, तिथून आपण त्या साईडला आलेलो तिथून.
दर्शन करून आलो. इकडे तुम्ही जेव्हा फर्स्ट फ्लोअरला जाल, तिकडे एक शिवमंदिर, थोडासा असा पिंड आणि एक नंदी आहे. तिकडे जे गुरुजी असतात त्यांच्याकडून पूजा करू शकता, गंगाजल पिंडावर टाकून. आणि त्या त्या पुजारींकडून थोडंसं माहिती, मला पण जास्त माहिती नाही मंदिराबद्दल. तिकडे एक महादेवांची एक वरात थांबली होती, त्याच्यामुळे सगळे भूत इथे आणून सोडले होते, असं काहीतरी हिस्ट्री, म्हणून याचं नाव Bhootnath Temple असं पडलं. इथे आलात तर हा नक्की अनुभव घ्या, खूप छान आहे. वरून व्ह्यू खूप छान भेटतो. एक एक दीड तास तर इथे सहज काढू शकता तुम्ही आणि तेवढा तरी तुम्ही केलंच पाहिजे. एक दीड तास काढा आणि नक्की भूतनाथ टेम्पलला व्हिजिट करा. तर इथून पुढे आपण अजून 2-3 ठिकाणी जाऊया, जे काही कमी लोकांना माहिती आहेत. बघू आपण ते ठिकाण कुठले आहेत ते.